Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे व्हर्बचे किती प्रकार पडतात आणि कशा प्रकारे पडतात ते एकदम तुम्ही बघण्यासाठी, हे सगळं काही तुमच्या लक्षात येण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हर्बचे चार फॉर्म जे असतात ते तुमच्या लक्षात येईल आणि आपल्याला इंग्लिश बोलण्यासाठी याची खूप गरज पडणार आहे. कारण ह्या आपण जेव्हा आपल्याला इंग्लिश बोलायची आहे, पण ती कशी बोलायची, कोणत्या काळामध्ये कसं वा- कोणतं वाक्य वापरायचं, त्याचा उच्चार काय होतो हे बघायचंय. तर हे समजून घेण्यासाठी वाक्य पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघून घ्यायला लागेल. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घेत जा. तर बघा फ्रेंड्स, चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, परफेक्ट इंग्लिश बोलण्यासाठी म्हणजे आपल्याला आपल्याला जे वाक्य बोलायचे असतात ती वाक्य आपल्याला बोलायची कशी आहे, त्याच्यामध्ये कोणत्या शब्दाचा, म्हणजे व्हर्ब म्हणजे काय, क्रियापद, हे सगळ्याला माहिती आहे. व्हर्ब म्हणजे क्रियापद. मग ते क्रिया कशी करायची आणि कोणत्या टेन्समध्ये, म्हणजे कोणत्या हिशोबाने आपल्याला बोलायचं आहे हे आज आपल्याला बघायचं आहे. तर पहिला शब्द बघा, व्ही वन म्हणजे काय, सिम्पल. सिम्पल म्हणजे काय, साधं वाक्य. आता साधं वाक्य जेव्हा बोलतो आपण, म्हणजे फक्त आपण जसं समजा गो शब्द घेईल, गो म्हणजे काय, जाणे, हे हा शब्द सगळ्याच माहीत असतो. आता मग हा गो म्हणजे काय, जाण्याची क्रिया करत आहे, आहे की नाही, ऍक्शन करत आहे, व्हर्ब करत आहेत, म्हणजे क्रियापद चालू आहे आपलं. तर मग गो म्हणजे जाणे. आता जाणे म्हणजे I go म्हणजे मी जात आहे, आहे की नाही. हे जर आपलं साधं वाक्य, मी जाते, हे साध्या वाक्यामध्ये आपण सरळ बोलून जात असतो. त्यानंतर बोलायचं मग आता व्ही टू केव्हा वापरायचं, मग सिम्पल पास्ट टेन्समध्ये. व्ही टू चा वापर सिम्पल पास्ट टेन्स मध्येच केला जातो. म्हणजे कसं, वेंट म्हणजे काय, गेला होता. आता जी जाण्याची क्रिया आहे ती इथे काय झाली होती, पूर्ण झालेली होती, आहे की नाही, म्हणजे पूर्ण होऊन गेलेली आहे. म्हणजे मी गेलो होतो, मी गेले होते, अशा पद्धतीने मग त्याला वेंट हा शब्द लागतो. वेंट म्हणजे काय, गेला होता. त्यानंतर मग समोर आहे व्ही थ्री. व्ही थ्री म्हणजे काय, परफेक्ट. आता परफेक्ट म्हणजे काय, पूर्ण. परफेक्ट म्हणजे काय, पूर्ण. म्हणजे आपलं वाक्य इथं म्हणजे किंवा आपलं काम जो आहे, जे आपलं क्रिया आहे ते इथे पूर्ण झालेली आहे. हे दर्शवण्यासाठी गॉन. गॉन म्हणजे काय, गेले आहे. म्हणजे तिथे आपलं आपण तिथे जाऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे जिथे आपण जाण्याची क्रिया केली होती ती जिथे जात आहोत आपण कोणत्याही ठिकाणी किंवा कोणत्याही गावाला, कोणत्याही स्थळी, तर मग आपण काय म्हणणार, आपण गेलो होतो, I gone. त्यानंतर सब हे झालं आपलं व्ही थ्री म्हणजे परफेक्ट, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे. आणि मग शेवटची क्रिया काय आहे मग व्ही फोर, त्याला I N G सुद्धा लावतात. समजा गो शब्द, आपला मेन साधा शब्द काय, गो, आणि त्याचं मग कंटिन्युअस मध्ये म्हणजे चालू आहे ही क्रिया दर्शवण्यासाठी मग I N G प्रत्यय लागतो त्याला. मग त्याचा उच्चार होतो गोईंग. गोईंग म्हणजे काय, जात आहे. आता जात आहे म्हणजे काय, की तो ज्या जो समजा ह्या आपल्या जागेवरून निघाला आहे गावाला जाण्यासाठी किंवा शाळेत जाण्यासाठी, तो जात आहे, पण तो शाळेमध्ये पोहोचला आहे किंवा नाही किंवा त्याला किती वेळ लागेल हे आपण परफेक्ट सांगू शकत नाही. म्हणजे हे आपलं अर्ध वाक्य झालं, म्हणजे अपूर्ण. मग याला काय म्हणतात मग? जाण्याची क्रिया होत आहे म्हणजे गोईंग असा शब्द तो होतो, म्हणजे करण्याची क्रिया आहे की नाही. आता समोर आहे दुसरा म्हणजे ईट. ईट म्हणजे काय होतं मग? खाणे. आता ईट म्हटलं की होते आहे की नाही. मा आंबे खाल्ले होते, अंगूर खाल्ले होते, टरबूज खाल्ले होते, भूतकाळामध्ये गेले ते वाक्य, म्हणजे सिंपल पास्टमध्ये गेले आहे की नाही. त्यानंतर इटन. इटन म्हणजे काय? खाल्ले. पण कधी खाल्ले? म्हणजे आत्ताच खाल्ले, म्हणजे नेमकीच ती क्रिया आपण पूर्ण केलेली आहे, म्हणजे आपलं तिथं काम पूर्ण झालेलं आहे. हे ध्यानात ठेवायचं की परफेक्ट म्हणजे आपलं काम झालेलं आहे. म्हणजे व्हर्ब असतं, व्हर्ब म्हणजे काय? पूर्ण काम. जे आपण कामे करतो तेच काम आपल्याला दर्शवायचं फक्त पूर्ण झालेलं आहे किंवा नाही. म्हणजे इथं आपलं म्हणजे व्ही थ्री मध्ये आपलं काम पूर्ण झालेलं आहे हे आपल्याला दाखवायचं असतं, सांगायचं असतं आणि ह्याच पद्धतीमध्ये आपल्याला बोलायचं असतं. त्यानंतर मग इटन झाल्याच्या नंतर मग इटिंग. इटिंग म्हणजे काय? पुन्हा खात आहे. खात आहे म्हणजे काय? तो खात आहे म्हणजे त्याचं झाले किंवा नाही, त्याचं जेवायचं संपले किंवा नाही झाले हे आपण परफेक्ट सांगू शकत नाही. म्हणजे तो खाण्याची क्रिया करत आहे, तो त्यानं जेवण पूर्ण केलेलं नाहीये किंवा त्यांना फळ जे दिलेले त्याला खाण्यासाठी ते पूर्ण त्यांना खाल्लेलं नाहीये किंवा त्याला किती वेळ लागेल हेही आपण सांगू शकत नाही, निश्चित सांगू शकत नाही. मग त्यालाच म्हणतात आपण कंटिन्युअस टेन्स आहे की नाही. हे जातं मग व्ही फोर मध्ये, म्हणजे I N G सुद्धा त्याला लावतात. मग आता समोरचा शब्द आहे do. Do म्हणजे काय? करणे, म्हणजे काही करण्याची क्रिया करणे आहे की नाही. मग तो लिहिण्याची क्रिया असेल, पाहण्याची क्रिया असेल, जेवण्याची, खाण्याची, पिण्याची, झोपण्याची, मग याला फक्त डू म्हणजे करणे. आता डीड म्हणजे काय? केले. डीड म्हणजे केले होते आहे की नाही. म्हणजे तो गेला भूतकाळामध्ये. डीड म्हणजे केले होते. कालच मी केलं होतं, कालच परवाच मी केलं होतं, एक वर्षापूर्वी हे केलं होतं, असं आपण त्याला डायरेक्ट पास्टमध्ये म्हणायचं असतं. त्यानंतर आहे मग डन. डन म्हणजे काय? आता बऱ्याच वेळेस नाही का तुम्ही असं थंब देताना बघ बघितलेलं असेल बघा, एखाद्या फिल्ममध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये तुम्ही असं बघितलं असेल की डन असं करतात. म्हणजे डन म्हणजे काय? आपलं काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे जे आपल्या आपल्याला काम सोपवलं होतं, जसे की तुम्ही समजा शाळेमध्ये डन म्हणून लिहितात कधी कधी टीचर, म्हणजे याचा अर्थ की त्यांना पूर्ण अभ्यास परफेक्ट केलेला आहे, म्हणजे पूर्ण केलेला आहे, मग त्याला डन असं म्हणतात, म्हणजे आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आणि डुईंग, डुईंग म्हणजे काय? काम करण्याची क्रिया चालू आहे, पण ती कशी आहे मग? अपूर्ण आहे, पूर्ण झालेली नाही किंवा अनिश्चित आहे. हे दर्शवण्यासाठी मग व्ही फोरचा वापर केला जातो. त्यानंतर आहे कम. कम म्हणजे काय? येणे. येण्याची क्रिया चालू झालेली आहे इथे आता. मग येण्याची क्रिया चालू असताना हे सिंपल मध्ये झालं, I come, मी येतो, मी येत आहे. मग आता समोर आहे आपला केम. केम म्हणजे काय? आले, म्हणजे मी काल आलो होतो, परवा आलो होतो, म्हणजे ही क्रिया आपली कशी मग होऊन गेलेली आहे. नंतर आहे मग व्ही थ्री मध्ये वापरायचं आहे आपल्याला की आम्ही आलेलो आहोत, म्हणजे जिथे आपल्याला जायचं होतं, पोहोचायचं होतं तिथे आपण आलेलो आहोत, कार्यक्रमाला आलेलो आहोत, हे दर्शवण्यासाठी मग व्ही थ्रीचा वापर होत असतो. आणि क्रिया अपूर्ण दर्शवण्यासाठी म्हणजे मी येत आहे, येत आहे पण म्हणजे कसं येत आहे मग, म्हणजे मी रस्त्यात आहे, म्हणजे मी पूर्णपणे तिथे पोहोचलेलो नाही, हे दर्शवण्यासाठी मग कमिंग असा शब्द वापरतात. म्हणजे ती क्रिया क्रिया अजूनही. राईट म्हणजे काय? लिहिणे. आता लिहिण्याची क्रिया आपण करत आहोत. मग आता लिहिण्याची क्रिया करत असताना जेव्हा रोट शब्द येतो तेव्हा काय झालं, ही क्रिया भूतकाळामध्ये रोट म्हणजे लिहिले होते, म्हणजे काही लेटर लिहिले होते किंवा एखादा एसे लिहिला होता म्हणजे निबंध लिहिला होता किंवा एखादी पोयम लिहिली होती किंवा एखादा जोक लिहिला होता. हे रोट म्हणजे काय, लिहिण्याची क्रिया आपली झालेली आहे, म्हणजे ते आपण लिहून बसलेलो आहोत. आता रिटन म्हणजे काय, पूर्ण ती प्रक्रिया आपली पूर्ण झालेली आहे, म्हणजे सध्या आपण आताच पूर्ण केलेली आहे किंवा काही क्षणापूर्वी पूर्ण केलेली आहे. रिटन म्हणजे काय, पूर्ण ते आपलं लिहिण्याचं काम झालेलं आहे, हे दाखव दर्शवण्यासाठी मग रिटर्नचा वापर करायचा आहे, तो आहे व्ही थ्री मध्ये. आणि व्ही फोर मध्ये रायटिंग. रायटिंग म्हणजे काय, लिहिण्याची क्रिया चालू आहे. चालू आहे म्हणजे माझी पूर्ण झालेली नाही किंवा म्हणजे आपण लिहायला सुरुवातही केली नाही असं नाही, लिहिण्याची सुरुवात तर आपण केलेली आहे पण ती कशी आहे, अपूर्ण आहे. म्हणून याला ह्या अपूर्ण काम दर्शवण्यासाठी आपल्याला रायटिंगचा वापर करायचा आहे. त्यानंतर समोरचा शब्द आहे लाईक. लाईक मीन्स काय, आवडणे. आवडतं, चांगल्या गोष्टी असल्या की सगळ्यांनाच आवडतात, आहे की नाही. म्हणजे लाईक म्हणजे काय, मला आवडतं. मग लाईकड म्हणजे काय, आवडले होते मला. काही काही काम असे असतात की अगोदर आवडतात नंतर आवडत नाही, आहे की नाही. मग लाईकला लाईक लाईकड म्हणजे काय, आवडले होते. आणि पुन्हा लाईक्ड म्हणजे काय, आता हे व्ही थ्री मध्ये व्ही थ्री मध्ये सुद्धा लाईक स्पेलिंग जरी एक असली पण त्याचं इथे काय होणार आहे मग की आपल्याला आवडलंय पूर्ण. आता सध्या आपल्याला जे काम आपलं चालू आहे किंवा एखादी गोष्ट आहे की ती जी आपल्याला सध्या आवडलेली आहे, म्हणजे शंभर टक्के आपल्याला ते वस्तू आवडलेली आहे. आणि लायकिंग, लायकिंग म्हणजे काय, आवडलेली आहे किंवा आवडलेली नाही हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. म्हणजे याला काय वाटत वापरतात मग शब्द लायकिंग, आहे की नाही, आवडत असेल किंवा आवडत नसेल हे दर्शवण्यासाठी लायकिंग वापरायचं आहे. त्यानंतर आहे डिग. डिग म्हणजे काय, खणण्याची क्रिया करत आहोत आहोत आपण. डिग म्हणजे काय, खणणे. खणणे म्हणजे काय, खड्डा वगैरे खणणे. आता खणण्याची क्रिया चालू केलेली आहे तर डग झालं. डग म्हणजे काय, खणले.
जी क्रिया आपण हातात घेतली होती ते काय करून चुकलो होतो आपण, पूर्ण केलेलं होतं, म्हणजे होऊन गेलेला आहे तो. मग आपला म्हणजे तो जो होऊन गेलेला असतो मग त्याला भूतकाळ म्हणतात. मग हे वापरतात व्ही टू मध्ये, पास्ट सिम्पल मध्ये, आहे की नाही. त्यानंतर मग डग. आता डग म्हणजे काय, हे सुद्धा खणलं आहे, आत्ताच पूर्ण केलेलं आहे. खड्डा खणण्याचं काम आपण आत्ताच पूर्ण केलेलं आहे. आणि डिगिंग, डिगिंग म्हणजे काय, तो ते काम आपण आता करत आहोत, करत आहोत, पण ते काय अजून पूर्ण झालेलं नाही. थोडंसं समजून घ्या, कारण माहिती आहे का याच्यामध्ये थोडंसं बोलण्यामध्ये आपलं काय होतं की स्पेलिंगमध्ये थोडासा घोळ होऊ शकतो, पण थोडंसं लक्षपूर्वक जर बघितलं आपण, कारण हे बऱ्याच वेळेस आपल्याला काय करावं लागणार, याच्यामधले बरेच शब्द पाठ करून ठेवावे लागणार आहे. कारण डिग, डग, डग आता याचे दोन फॉर्म सारखे सारखे आहेत बघा. आणि नंतर मग या दोन मध्ये आपला थोडासा गोंधळ होऊ शकतो, पण गोंधळ होण्याचं काही काम नाहीये. डग म्हणजे खणले पण होते आणि डग म्हणजे खणलेच होते, पण हे कोणत्या काळामध्ये वापरलं आपण, dug, D U G dug, D U G दोन्ही काळात वापरलेला आहे, पण दोन्हीचा अर्थ एकच असल्यामुळं दोन्हीकडे आपण त्याला वापरलेलं आहे. म्हणजे व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री मध्ये सुद्धा वापरले. म्हणजे खणले होते पण होते आणि खणले म्हणजे आत्ताच खणले हे दर्शवण्यासाठी सुद्धा होतं. आणि डिगिंग म्हणजे आता खणत आहोत, म्हणजे आत्ताच आपण खड्डा करत आहोत, पण तो खड्डा कसा आहे आपला पूर्ण खणायचं झालेला नाही, म्हणजे तो अपूर्ण आहे अजून खणायचा. तर समोर आहेत मग गिव. गिव म्हणजे काय, देणे, दुसऱ्याला देण्याची क्रिया करत आहोत इथे आपण. गिव म्हणजे काय, दिले, म्हणजे दिले होते. आपल्या मित्राला आपण एखादी बुक्स देतो किंवा एखादं गिफ्ट वगैरे देतो, मग त्याला काय म्हणतो आपण, गिव, म्हणजे त्याला दिले होते. आणि गिव्हन, गिव्हन म्हणजे काय, त्याला दिले, दिले म्हणजे आत्ताच दिले त्याला, म्हणजे आता एखादा बर्थडे, बर्थडेला जातो आपण तर मग त्याच्यासाठी आपण गिफ्ट घेऊन जात असतो आणि त्याच्या हातात दिलं म्हणजे त्याला काय केलं मग आपण गिव्हन, म्हणजे त्याच्या हातात आपण दिलं आणि आपलं काम आपण पूर्ण केलेलं आहे आणि मस्त मोकळे झालेलो आहोत, आहे की नाही. आता त्याच्यानंतर गिव्हिंग, गिव्हिंग म्हणजे काय, देणार, देण्याची क्रिया चालू आहे पण त्याच्या हातात ती वस्तू पोहोचलेली नाही, म्हणजे अजूनही ती वस्तू आपल्याकडे असेल किंवा एखाद्या दुकानातून पार्सल होऊन येत असेल, मग याला काय वापरायचं आपल्याला, गिव्हिंग, म्हणजे ही क्रिया आपण पूर्ण केलेली नाही. पुन्हा तेच आहे मेक. मेक म्हणजे काय, बनवणे. आता एखादी ब्रेड बनवायचं असेल किंवा एखादा केक बनवायचा असेल किंवा स्वयंपाक बनवायचा असेल तर मग आपण त्याला म्हणतो एखादी वस्तू बनवायची असेल मग त्याला काय वापरतात, मेक. मेक म्हणजे काय, बनवणे. बनवणे झालं साधं. त्यानंतर मेड. मेड म्हणजे काय, बनवले होते. होते शब्द म्हणजे काय, भूतकाळामध्ये जातो, त्यासाठी आपल्याला बनवले शब्द मी घेतलाय, पण याच्या समोर आपल्याला होता, होती, होते लावता येतं, कारण ते भूतकाळामध्ये गेलेले असतात. आता मग मेड म्हणजे काय, बनवले होते. आता पुन्हा मेड, मेड म्हणजे बनवलेच, इथे आपण वापरले बनवले होते. आणि मेड म्हणजे इथे बनवले म्हणजे आत्ताच बनवलेलं आहे. आता कोणी जर आपल्याला आपल्या घरी पाहुणे आले आणि आपल्याला नेमकी स्वयंपाक झालेला आहे, लगेच आपण त्यांना काय म्हणतो की आत्ताच गरम गरम स्वयंपाक बनवला आहे, तुम्ही लगेच जेवून घ्या, आहे की नाही. मग इथे वापरतात मेड, मेड म्हणजे बनवले. आणि नंतर मेकिंग, मेकिंग म्हणजे काय, बनवत आहे.
मी स्वयंपाक बनवत आहे. मग याच्यासाठी काय, मग तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की मेकिंग म्हणजे आता आपली जी क्रिया चालू आहे, बनवण्याची क्रिया जी चालू आहे ती बनव बनवत आहोत आपण, ते बनवलेलं नाही किंवा आपलं झालेलं नाही. मग हे म्हणजे कोणती क्रिया झाली आपली? अपूर्ण क्रिया झालेली आहे. म्हणजे ती कशामध्ये आली मग? व्ही फोरमध्ये आपली कंटिन्युअसमध्ये आलेलं आहे. नंतर सिंग. सिंग म्हणजे काय? गाण्याची क्रिया चाललेली आहे, चालू आहे आपली. सिंग म्हणजे गाणे. आता ही क्रिया करताना काय करतो मग, जेव्हा आपलं गाणं होऊन गेलेलं असेल मग त्याला म्हणणार आपण सॉन्ग, म्हणजे मी गायले होते. संग म्हणजे काय? गायले, आत्ताच गायले, आत्ताच माझं गाणं पूर्ण झालेलं आहे. आणि सिंगिंग, सिंगिंग म्हणजे काय? गाणं चालू आहे, म्हणजे ती क्रिया अपूर्ण आहे, म्हणजे चालूच आहे अजून गाणं, ते गाणं काही त्याचं म्हणायचं संपलेलं नाही. याच्यासाठी आपल्याला सिंगिंग वापरायचं आहे. नंतर आहे मग मीट. मीट मीट म्हणजे काय? भेटणे. आता भेटण्याची क्रिया असते, आपण भेटतो मित्र मैत्रिणी पाहुणे रावळे यांना भेटण्यासाठी जात असतो. मग आता मेट म्हणजे काय? भेटले, होऊन गेले. म्हणजे आपले जे मित्र आले होते त्यांना आपण कालच भेटलो होतो किंवा या अपूर्वी अगोदर सुद्धा भेटलो होतो, म्हणजे हे गेलं आपलं भूतकाळामध्ये. नंतर आहे मग पुन्हा मेट. आता इथे पण मेट आहे आणि इथे पण मेट आहे. इथे भेटले होते, भेटलो होतो ही क्रिया होती, म्हणजे होते शब्द आला की मग तो भूतकाळामध्ये जातो. मी प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं नाही, फक्त एकाच ठिकाणी गेला होता, होती, होते. म्हणजे मुलीसाठी मुलगा असो मुलगी असो, ही गेला होता, गेली होती, गेले होते असं त्या शब्दामध्ये आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे होता शब्द लावला की तो गेला आपला भूतकाळामध्ये. आणि ही जी मेट आहे हे म्हणजे आत्ताच भेटलो, नेमकीच पाहुणे आलेत आणि आम्ही आत्ताच भेटलो आणि आत्ताच गप्पा मारायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे नेमकीच ही क्रिया व्ही थ्री मध्ये म्हणजे परफेक्ट म्हणजे आपली पूर्ण क्रिया झालेली आहे. जे पाहुणे आपल्याला भेटायला येणार होते त्यांच्यासोबत आपली भेट झालेली आहे, म्हणजे तिथे आपली क्रिया पूर्ण झालेली आहे. आणि मीटिंग, मीटिंग म्हणजे काय? मीटिंग चालू आहे. आता मीटिंग शब्द बऱ्याच वेळेस ऐकलेला असेल मुलांनी की आपले पालक जे असतात की आज मीटिंग आहे, म्हणजे त्यांच्या ऑफिशियलचे मीटिंग्स असतात, म्हणजे ती मीटिंग त्यांची चालू आहे हे दर्शवण्यासाठी, म्हणजे मीटिंग त्यांची आता चालू आहे, ती संपलेली नाही किंवा त्या ती संपण्यासाठी किती वेळ लागेल हे सुद्धा आपण सांगू शकत नाही, म्हणजे अनिश्चित असते ते, त्याला अपूर्ण सुद्धा म्हणतात. म्हणून ह्या अपूर्ण शब्दासाठी आपल्याला वापरायचं आहे मीटिंग, आहे की नाही. त्यानंतर आहे send. S E N D send म्हणजे काय? पाठवणे. पाठवणे म्हणजे काय? पार्सल असेल किंवा गिफ्ट असेल दुसऱ्याला पाठवायचंय, मग ही क्रिया पाठवण्याची क्रिया चालू केलेली आहे, तर मग ती क्रिया सेंट म्हणजे काय? पाठवले, म्हणजे भूतकाळामध्ये पाठवलेलं आहे. आता गिफ्ट आपण ज्यांना पाठवतो, समजा बर्थडे, मित्र मंडळी पाहुणे रावळे यांना गिफ्ट आपण प्रत्येक वेळेस बऱ्याच वेळेस देत असतो, कार्यक्रम असले की बर्थडे असला की आपण त्यांना देत असतो. मग सेंट म्हणजे काय? पाठवले, म्हणजे आपण गेल्या वर्षी सुद्धा बर्थडेला त्याला गिफ्ट पाठवलं होतं. आता इथे काय सेंट, पुन्हा इथे बघा इथे सुद्धा स्पेस स्पेलिंग आलेली आहे, पण इथं पाठवले होते. आलं का लक्षात तुमच्या? इथे म्हणत आहे मी पाठवले होते आणि इथे फक्त पाठवले, म्हणजे इथे क्रिया आपण पूर्ण केलेली आहे. गिफ्ट त्यांना जे द्यायचं होतं ते त्यांना आपण त्यांना पाठवलेलं आहे. आणि सेंडिंग, सेंडिंग म्हणजे काय? ती क्रिया पूर्ण आपली झालेली नाही, म्हणजे जे गिफ्ट आपण त्यांना पाठवलं होतं पार्सल, तर ते पार्सल अजूनही कुठेतरी राहिलेलं आहे. ते समोरच्या व्यक्तीपर्यंत, म्हणजे ज्यांना आपल्याला गिफ्ट द्यायचं आहे त्याच्यापर्यंत ते पोहोचलेलं नाही, मग त्याला म्हणतात सेंडिंग. तर फ्रेंड्स, आता तुम्हाला हे V one, V two, V three आणि व्ही फोरचे जे व्हर्बचे फुल चार फॉर्म्स असतात, हे फॉर्म्स आपल्या लक्षात आले असतात, आले असतीलच शंभर टक्के. आणि असेच बरेच शब्द आहेत, म्हणजे जेवढेही आपले व्हर्ब असतात, म्हणजे जेवढ्याही आपल्या क्रिया असतात, त्या व्हर्बच्या अशा पद्धतीनं V one, V two, V three, V four. आता काही काही व्हिडिओमध्ये व्ही फाईव्ह सुद्धा लिहिलेलं असतं किंवा त्याला सांगितलेलं असतं. आता व्ही फाईव्ह म्हणजे काय? व्ही फाईव्ह म्हणजे फक्त सिंग्युलर प्लुरल असतंय, म्हणजे सिंग्युलरला आपण फक्त एस किंवा ई एस वापरत नाही, म्हणजे एक वचन असतं. आणि एस किंवा ई एस जर प्रत्यय लागलं तर मग त्याला तो शब्द जातो आपला अनेक वचनीमध्ये. तर ते काही एवढं अवघड नाहीये, फक्त सगळ्यात जास्त महत्त्वाचे म्हणजे हे चार फॉर्म असतात, हेच आपल्याला आज बघायचं आहे आणि याचा जास्त विचार करायचा आहे. तर मग फ्रेंड्स, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पुन्हा सांगते, माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करून सांगत जा, शेअर करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि सबस्क्राईब करून घेत जा. Thank you very much.